फोन टॅपिंग थोडी थांबत आहे सरकार जेव्हा जेव्हा मी पार्लमेंटमध्ये बोलते हे मी आधी प्रेसशी बोललेले माझ्या नवऱ्याला इन्कम टॅक्सची नोटीस येते या सेशन नंतरला स्वीट लव नोट ही आलेलीच आहे हे सरकारमध्ये खूप आपण ऐकायला मिळालेली आहेत बघितलेली आहेत आणि म्हणजे काय बोलणार आपण कारण ह्या सरकारला ह्या सगळ्या गोष्टीसाठी आईस आहेच ना नुसतं फोन टॅपिंगवर थोडी थांबतं आहे था सारखं आईस म्हणजे इन्कम टॅक्स सी बी आय नीडी त्यांचं फेवरेट आहेच आणि एक गंमत म्हणून तुम्हाला सांगते की हा योगायोग असेल मी सदानंद सोळेंना डेटा काढायला सांगितला आहे जेव्हा जेव्हा मी पार्लमेंटमध्ये बोलते हे मी आधीही प्रेसशी बोललेले आहे माझ्या नवऱ्याला इन्कम टॅक्सची नोटीस येते से या सेशननंतरला स्वीट लव्ह नोट ही आलेलीच आहे मला इन्कम टॅक्सची नोटीस त्यामुळे मी तर सदानंदला सांगितले की आय नीड टू नो वेदर इज इट अ को की मी जेव्हा जेव्हा पार्लमेंटमध्ये सरकारच्या विरोधात बोलते सदानंद सुळेंना इन्कम टॅक्सची नो नोटीस येते हा कोइन्सिडेन्स आहे का काय आहे कारण का उगाच कशाला आपण कुणावर आरोप करायचे आणि त्याच केससाठी तीच इन्कम टॅक्सची नोटीस दरवायची ती तरी आहे बघा इन्कम टॅक्सची नोटीस आम्ही त्याला उत्तर देतो आणि मग त्याचा पुढे काही होत नाही